आजपासून अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी मंदिराच्या सोहळ्याच्या अक्षता वाटपाच्या कार्यक्रमाला विश्व हिंदू परिषदेकडून सुरुवात करण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीने अगदी राम नामाच्या जयघोषामध्ये घरोघरी जाऊन नाशिककरांना राम मंदिराच्या सोहळ्याच्या निमंत्रणाच्या अक्षता असतील, त्यासोबतच नवीन राम मंदिराचा फोटो असेल, त्याबरोबरच नवीन राम मंदिराची जी काय वैशिष्ट्य आहे, ते मंदिर कुठल्या पद्धतीचं आहे, अशा पद्धतीच्या पत्रिका आणि माहितीपत्रक जे आहे ते देखील या ठिकाणी आता देण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर श्रीराम जन्मभूमी मंदिराचं विवरण अशा पद्धतीचा ही पत्रिका आहे. यामध्ये मंदिर नागर शैलीत बांधण्यात आलेलं आहे, ते किती मोठं आहे, किती फूट रुंद आहे, किती फूट उंच आहे, त्या मजल्यांची उंची किती फूट आहे, किती खांब आहेत मंदिराला, दरवाजे किती आहेत, त्यासोबतच अन्य जी माहिती आहे ती या सगळ्या पत्रिकेवर देण्यात आलेली आहे. आणि जो नवीन राम मंदिराचा फोटो आहे तो फोटो देखील या ठिकाणी नाशिककरांना या फोटोचं देखील वाटप करण्यात येत आहे. तर ज्या अक्षता आहेत अयोध्येहून आणण्यात आलेल्या त्या अक्षता देखील या ठिकाणी अशा पद्धतीने घरोघरी जाऊन आता नाशिककरांना या सगळ्या सोहळ्याचं निमंत्रण जे आहे ते देण्यात येत आहे. आणि घरोघरी अगदी या सगळ्या कार्यकर्त्यांचं अगदी औक्षण करून या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. अगदी राम नामाचा जयघोष जो आहे तो या सगळ्या निमित्ताने Nashik मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी महिला आहेत, लहान मुलं आहेत आणि अन्य कार्यकर्ते जे आहे ते सर्व या ठिकाणी अशा पद्धतीने हा सगळा निमंत्रणाचा सोहळा जो आहे किंवा निमंत्रणाची जी तयारी आहे ती या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. अगदी महिलांकडून देखील या सगळ्या कार्यकर्त्यांचं, बालकांचं औक्षण करून स्वागत केलं जात आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये जी पिशवी आपल्याला पाहायला मिळते आहे त्या पिशवीमध्ये अयोध्येहून आणलेल्या ज्या अक्षता आहे पवित्र मंगल कलशामधून आणण्यात आलेल्या त्या अक्षता अशा पद्धतीने घरोघरी जाऊन वाटण्यात येत आहेत. आणि त्यासोबतच मग ह्या पत्रिका ज्या आहेत किंवा राम मंदिराचा फोटो आहे हे सगळ्यांचं वाटप जे आहे ते अशा पद्धतीने घरोघरी जाऊन सुरू करण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येकाला या सगळ्या सोहळ्याची माहिती जी आहे ती देण्यात येते आहे. आणि नागरिकांना आवाहन केलं जात आहे की 22 तारखेचा जो सोहळा आहे तो घरोघरी अगदी दिवाळीप्रमाणेच साजरा केला जावा अशा पद्धतीचं हे आवाहन जे आहे ते घरोघरी नागरिकांना केलं जात आहे. नेमकं आपण हे जे सगळं निमंत्रण आहे, काय याच्या मागची संकल्पना आहे, कशा पद्धतीने आपण
अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमी आणि अयोध्या येथील श्रीरामाचा जे प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे त्या संदर्भामध्ये दिनांक 31 डिसेंबरपर्यंत कलश पूजन यात्रा झाली.
झालंय, आता हे जे निमंत्रण देतो आपण काय
त्यानंतर आता हे जे निमंत्रण देतो आहो की 22 तारखेला जे राम जन्मभूमी राम प्राणप्रतिष्ठेचा जो सोहळा आहे त्यासाठी आपण निमंत्रण घरोघर प्रत्येक घरामध्ये जाऊन अक्षदा पत्रक आणि माहिती देऊन त्यांना निमंत्रण देत आहोत की त्यांनी 22 तारखेला 11 ते 2 पर्यंत आपल्या जवळच्या राम मंदिरामध्ये कुठल्या मंदिरामध्ये येऊन आणि हे श्रद्धाविहार कॉलनीतील संपूर्ण श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर.
काही महिला देखील आपल्या सोबत आहेत. ताई, तुम्ही घरोघरी जाऊन आता अक्षता वाटप करतायत, अगदी माहिती वगैरे देत आहेत, एकंदरीत काय नियोजन आहे या सगळ्या सोहळ्याचं?
सगळ्यात आधी तर मी सांगेन की भारतीय अस्मितेचं प्रतीक श्रीराम मंदिर हे आमच्या देखत आमच्या पिढीला पाहायला मिळतंय, हा आमच्यासाठी खरंच भाग्याचा क्षण आहे. आणि नियोजन म्हणाल तर आम्ही रोज संध्याकाळी 7 ते 8 ही वेळ ठेवलेली आहे. सगळ्यांनी भारतीय वेशामध्ये, पारंपरिक वेशामध्ये जाऊन घरोघरी अक्षदा वाटप ठेवलेलं आहे. आणि 22 तारखेला आमच्या कॉलनीतलं जे मंदिर आहे नर्मदेश्वर महादेव, तिथे 11 ते या वेळेत सुद्धा आम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या अक्षदा सगळ्यांना तिथे घेऊन यायला सांगितल्या आहेत आणि तिथेच वाहणार आहोत. तेच आपल्यासाठी त्या दिवशी Ram Mandir असणार आहे आणि तोच आपल्यासाठी त्या दिवशी अयोध्या नगरी असणार आहे. असं सगळं नियोजन आहे.
घरोघरी जाऊन माहिती देखील दिली जाते.
हो, घरोघरी जाऊन माहिती सुद्धा देतोय आम्ही की या ज्या अक्षदा आहेत या श्रीराम मंदिरातल्या गर्भगृहातल्या अक्षदा आहेत आणि त्या आपल्याला आत्ता वाटपानंतरपासून 22 तारखेपर्यंत आपल्या देवघरात ठेवायच्या आहेत एखाद्या वाटीमध्ये, आणि त्या वाटीमधनं जेव्हा कार्यक्रम असेल त्यावेळेला त्या घेऊन यायच्या आहेत. आणि फक्त <clears throat> त्या दिवशी कार्यक्रमात त्या व्हायच्या नाही आहेत, तर येणाऱ्या वर्षभरात आपण अयोध्येला दर्शनासाठी जायचं आहे हे सुद्धा त्याच्यात आमंत्रण आम्ही देणार आहोत. या सगळ्या अभियानामध्ये श्रद्धा विहारमधील सगळ्या महिला, पुरुष आणि बाल वृद्ध हे
आपण पाहतोय अशा पद्धतीने घरोघरी जाऊन या सगळ्या सोहळ्याच्या निमंत्रण जे आहे ते दिलं जात आहे. Nashik मध्ये ठिकठिकाणी अशाच पद्धतीने हे सगळं अक्षता वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो सुरू झालेला आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.